Smart Ahmednagar News.
Ahilyanagar लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने आपले राज्याचे नेते माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आज होत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीचे अध्यक्ष, राज्याचे महसूल मंत्री, पालकमंत्री माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, माझे सहकारी मित्र माननीय आमदार श्री संग्राम भैया जगताप, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय श्री सूरजजी चव्हाण, आमचे सहकारी माजी आमदार माननीय श्री चंद्रशेखरजी घुले साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री राजेंद्रजी नागवडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष माननीय सौ अनुराधाताई नागवडे, जिल्हाध्यक्ष माननीय श्री बाळासाहेबजी नाहटा, माननीय श्री प्रशांतजी गायकवाड, माननीय श्री माणिकरावजी विधाते सर, माननीय श्री दत्ताभाऊ पानसरे, माननीय संजूभाऊ कोळगे, माननीय श्री भाऊ गुंड, माननीय श्री विक्रमजी कळमकर, माननीय श्री सचिनजी घायवळ, उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, सर्व आलेल्या आमच्या माता भगिनी, कार्यकर्ते, सन्माननीय पत्रकार, अहिल्यानगरच्या विविध तालुक्यामधून काय सॉरी प्रदेश उपाध्यक्ष माननीय स्वप्नीलजी देसाई, आलेल्या सर्व तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय पदाधिकारी, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम मी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे नेते माननीय अजितदादा पवार साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आज एक उमेदवार या नात्याने राष्ट्रवादी काँग्रेसची स्वतंत्र बैठक घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि आज त्यांच्या निर्णयाला मान देऊन.
Smart Ahmednagar News.